पुण्यामध्ये एक घटना अशी घडली ना, ती तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे की लग्न झालं होतं त्या महिलेचं. लग्नानंतर बघा आता काय म्हणजे मी कशा भाषेत तुम्हाला सांगू, अशाही महिला असतात. लग्नानंतर लग्नानंतर असं झालं की म्हणजे मुलं वगैरे पण झालेत तिला, मुलं पण आहे, संसार पण चांगला चालू होता आणि ज्या कंपनीमध्ये नवरा कामाला होता तर त्या कंपनीमध्येच कंपनीमध्येच त्याचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या कंपनीची डाय त्याच्या डोक्यामध्ये पडली आणि तो म्हणजे असं झालं ना की त्याच्या मेंदूची म्हणजे काय बोलतात त्यांना नसा दबल्या गेल्या ती डाय पडल्यामुळं. ऑपरेशन वगैरे झालंय, बरंच काय झालं, परंतु असं आहे ना की म्हणजे तो चालतो वगैरे, परंतु बाकीच्या ज्या गोष्टी असतात ना संसारिक गोष्टी, तर त्या त्याच्याकडनं म्हणजे चालतो, जेवतो वगैरे सगळ्या गोष्टी, परंतु एवढं त्याचं म्हणजे स्लो झालाय तो सगळ्याच बाबतींमध्ये. तर त्या बाईने समजून घ्या आता मला काय म्हणायचंय तुम्हाला ते. त्या बाईने आणि इतका पैसा भेटला कंपनीत त्यांना, इतका पैसा भेटला की त्याला कंपनीमध्ये पगार काहीतरी तीस पस्तीस हजार होता. कंपनीने त्यांना जवळजवळ एक कोटी रुपये दिलेत आणि त्याच्यामध्ये त्या बाईने जागा घेतली, चार मजली बिल्डिंग बांधली आणि त्याचं भाडं घेते. पुण्यासारख्या चांगल्या ठिकाणी आहे. मला म्हणजे अक्षरशः तिच्या भावाने माझ्याकडे ती की बाबा तुम्ही तिचं समुपदेशन करा ताई, कुठेतरी फरक पडेल. फार विकृत घडतंय सगळं काही. आणि मी तिला बोलण्याचा प्रयत्नसुद्धा केला की बाबा असं काही, म्हणजे ती अक्षरशः दुसऱ्या मुलाच म्हणजे नादी लागली दुसऱ्याच्या. स तर नवरा जरी बिनकामी झाला असेल तरी त्याचा पैसा भेटलाय, त्याच्या पैशावर तू ऐश करतीये, मस्त जगतीये. आणि अक्षरशः मी ज्या वेळेला तिला बोललेत की अहो जुनं जर आपण बघितलं, म्हणजे त्या मुलाने सांगितलं की माझ्याच आईने आमच्या दोघं बहीण दोघंच बहीण भाऊ आहेत ते, आणि आमच्या दोघं बहीण भावावर माझ्या आईने म्हणजे ती विधवा होती, माझे वडील फार लवकर एक्सपायर झाले, आम्ही फार लहान होतो तेव्हापासून माझ्या आईने मामा मामीच्या घरी दिवस काढलेत. अक्षरशः खूप त्रास सहन केला आमच्या दोघं भावांसाठी. आम्ही जुळे आहोत. जर ठरवलं असतं तर माझ्या आईने दुसरं लग्न पण केलं असतं, पण आमच्या सुखासाठी, म्हणजे आमची आजी म्हणत होती की मुलं मी सांभाळते, तू दुसरं लग्न कर. कारण माझ्या आईचं पहिलं जुन्या जुनी लोक फार लवकर लग्न करायचे, तर माझ्या आईचं फार लवकर लग्न झालं होतं आणि अक्षरशः सतरा वर्षाची होती माझी आई त्यावेळेलाच आम्ही दोघं जण झालो होतो आणि सतराव्या वर्षात माझी आई विधवा झाली होती. आणि तेव्हापासनं म्हणजे आम्ही फक्त एका वर्षाचे होतो तेव्हापासनं माझ्या आईने आमच्यासाठी तिनं आयुष्य जाळलंय, जगली. परंतु आत्ता मात्र माझ्या बहिणीची मुलं पण मोठी मोठी झाली आहेत, म्हणजे मुलगी दहावीला आहे, मुलगा पण त्या बाईचा काहीतरी बारावीला आहे. आणि आत्ता अशा अवस्थ म्हणजे अशा काय बोलतात ना, या टप्प्यावर आल्यावर नवरा बाबा निकामी झालाय, त्याच्याकडनं ज्या तिच्या शारीरिक भावना आहेत त्या पूर्ण होत नाही, गरजा आहेत त्या पूर्ण होत नाही, म्हणून या बाईने दुसरीकडे Affair केलं. त्या त्या नवऱ्याला काहीच कळत नाही, म्हणजे ही काय करतीये किंवा काही नाही. तो आपलं त्याच्या पोटाला लागतं ते खातो, तो आपला बसलेला असतो, त्याला काही कळत नाही. ते डाय डोक्यात पडल्यामुळे ना तो असा हे झालेला आहे, त्याला काहीच कळत नाही, लहान लेकरासारखा झालेला आहे पूर्ण. आणि मी का बरं म्हणजे असं राहू मग, असं म्हणून त्या बाईने म्हणजे त्या नवऱ्याचा मिळालेला जवळजवळ एक कोटी रुपये, त्याच्यामध्ये जागा घेतली, चार मजली बिल्डिंग बांधली, मस्त भाडं खातीये बाई, छान सगळं काही चालू आहे, बँक बॅलन्स आहे, सगळं काही आहे. म्हणजे त्याला जे झालंय या गोष्टीला जवळजवळ आठ वर्ष झाले, नववं वर्ष लागले आणि सगळं काही सुरळीत चालू होतं. परंतु दोन वर्षापासून बाई बिघडली पूर्णपणे आणि घरचे नातेवाईक वगैरे सगळे सांगून सांगून थकलेत तिला, नको असं करू, नको असं करू, परंतु नाही. आणि नंतर मग त्या भावाला, कारण भाऊ पण तिचा पुण्यातच राहतो, भावाला ते बरं वाटत नव्हतं, बरेच त्यांचे नातेवाईक आहे तिथे. आणि मग तो मला म्हटला की ताई तुम्ही ना समजावून सांगा थोडंसं तिला, ती दुसऱ्या गावचे आहेत. त्याने मला रिक्वेस्ट केली की आमच्या गावाचं नाव पण घेऊ नका, हा विषय तुम्ही नक्की मांडा ताई, म्हणजे ही रिक्वेस्ट पण त्यांनीच केलेली आहे, विषय नक्की मांडा, परंतु गावाचं नाव किंवा आम्ही कुठल्या भागात राहतो आणि आमचं नाव हे ओपन करू नका. परंतु अशा घटना घडत असतील तर महिलांनी असं वागू नये, नातेवाईकांना किती त्रास होतो ताई, आम्ही नाही सांगू शकत आहे. आता तिच्या मुलीचं पण लग्न करावं लागेल आणि ही जर अशी वागते, ही जर कुणालाच भीत नाही, म्हणजे अक्षरशः ज्या व्यक्तीसोबत तिचा Affair येतो अगदी घरातमध्ये येतो जातो, कुणालाच भीत नाही आणि ती पण घाबरत नाही, असं झालेलं आहे. तर मी तिला फोन केला, मी तिला बोलण्याचा प्रयत्न केला, मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला की असं नका करू ताई, कसं असतं माहिती आहे का, मुलांवर याचे परिणाम होतील. उद्या जर तुमची मुलगी चुकीचा पाऊल तिने उचलला तर तुम्हाला तिला समजावू सांग तुम्ही तिला समजावू शकणार नाही किंवा तुम्ही तिला अडवू शकणार नाही की तू असं चुकीचं करू नकोस, तुम्हाला तो अधिकार नाही आहे ताई. मी त्यांना खूप समजावलं, परंतु त्या बाईने मला एका शब्दात मध्ये उत्तर दिलं. म्हटलं तुमच्या आईने नाही का, बघा बरं तुमच्या वडिलांच्या नावावर तुमची आई राहिली ना, तर ती बाई डायरेक्ट म्हणली मी त्यातली नाही, तेरे नाम पे जीव और तेरे नाम पे मरू, माझ्याही काही गरजा आहेत. मी इतकं बोलत होते, इतकं मला वाटलं तिला पटतं काय, ती ऐकती ऐकतीये माझी. आणि ज्या वेळेला मी तिच्या आईचंच उदाहरण तिला दिलं त्यावेळेला तिकडनं मला डायरेक्ट असं सांगण्यात आलं की मी यातली नाही, तेरे नाम पे जीव तेरे नाम पे मरू. अयो काय लोक आहेत, <laughs> डायलॉगच मारला बाई, हसू का रडू, कशा भाषेत मी तुम्हाला सांगू सांगा.
फार भयंकर आहे बाबा, म्हणजे हो. तर गणेशराव आपण वंजारी आहोत काय? काय वंजारी आहोत का आणि मराठी आहोत का? काय लावलंय? आपण हिंदू आहोत एवढं लक्षात ठेवा. आणि माझ्या चॅनलवर जे स्वतःला हिंदू समजत असतील त्यांनीच यावं. जे स्वतःला जातीवादी किडे समजत असतील ना, मला वाटतं माझी विनंती आहे अशा लोकांना, तुम्ही माझ्या चॅनलवर नाही आलात तरी चालेल, जातीयवादी किड्यांनी मला अनसबस्क्राईब केलं तरी चालेल. माझ्या चॅनलला जे येतील ना त्यांनी हिंदू म्हणूनच यावं. मला अजिबात जातीयवादी किडे माझ्या चॅनलला चालणार नाही, बिलकुल चालणार नाही. कुणीही कुणाची जात विचारू नका. पुण्यामध्ये आज बघितलंय का, वंजारी समाजाची मुलं ढसा ढसा रडतायत, वंजारी जातीची मुलं, त्यांना तिथे फ्लॅट देण्यात येत नाहीये राहण्यासाठी. का तर तुम्ही बीडचे आहात आणि तुम्ही वंजारी आहात. कुठे घेऊन चाललोय आपण महाराष्ट्र? बघा जरा बातमी, बघा जरा बातमी. त्या राहुल कुलकर्णीला काहीतरी जाग आली असेल म्हणून त्यांनी लावली ती बातमी. उपकार त्यांचे, कारण ते पण फार जातीवाद करतात, ते फार ते पण फार राजकारण करतायत. एनडीए टीव्हीला आहे ना बातमी लागलेली, एनडीए मराठीला, बघा जरा, रडतायत ती मुलं धाय मोकलून, फार हुंदके देऊ देऊ रडतायत की आम्हाला इथे फ्लॅट देण्यात येत नाही. का तर आम्हाला विचारलं कुठले आहात बीडचे, कुठली जात वंजारी, अजिबात आम्हाला फ्लॅट देत नाहीये. काय लावलंय आपण? कुठे घेऊन चाललोय आपला महाराष्ट्र? मला सांगा ना. सोडा रे जातबीत, काय काय करतोय आपण? पन्नास वर्ष महा माग नाही तर मला असं वाटतं पाचशे वर्ष मागं गेलोय आपण, पन्नास वर्ष मागं म्हणता येणार नाही. खुशाली इथं विचारता तुम्ही, तुम्ही वंजारी आहात का तुम्ही कोण आहात काय? अरे आपण हिंदू आहोत एवढं लक्षात ठेवा. जर असंच करत राहिलो ना लवकरच आपला सुद्धा बांगलादेश होईल. उलटत लटकून आपल्याला पण मारण्यात तुकडे करण्यात येतील आपले पण. सुधरा जरा, मंकसगिरी लावली नुसतीच. काय करतोय आपण? अरे आपण सुज्ञ लोक आहोत. तुम्हाला लिहिता वाचता येतंय ना? तुम्ही जर सोशल मीडिया वापरता म्हणल्यावर लिहिता वाचता येतंय. नारा चालू करा उद्यापासून, आम्ही सगळे हिंदू फक्त. इथे कुणी वंजारी, माळी, कोळी, ब्राह्मण, कुणी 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 काहीच नाही, मराठा, तेली कुणीच नाहीये, धनगर, आम्ही सगळे हिंदू आहोत. ह्या जाती ना फेकार आहे तिकडं. या जातींनी एवढं विष पांग पेरलंय, कुणाचा तरी जीव गेलाय, कुणीतरी राजकारण करतंय, हे सगळं दिसतंय आपल्याला, तरी सुद्धा आपण जात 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 धरून बसलोय. तो सुधरत नाहीये ए एस जी, तो सुधरत नाही म्हणून आपण पण सुधरायचं नाही का? आपण या गोष्टींना आहे ना गाडलं पाहिजे. आता या या जातीयवादी किड्यांना गाडलं पाहिजेत आपण.
वाईट वाटायला लागलं. मी तर ना शोध लावणार आहे त्या मुलांचा, मी सुद्धा त्यांना भेटणार आहे. मी ही ही जे आहे ना घडलेलं हे मी महेशदादांच्या पण कानावर घालणार आहेत. आमच्या इथले आमदार जे आहेत ते भोसरीचे महेशदादा आहेत, मी त्यांच्या पण कानावर घालणार आहे. हे फार चुकीचं आहे. मी ती बातमी परत बघणार आहे कुठली आहे ती, आणि मी त्या मुलांना जाऊन भेटणार आहे. ज्या भागातली असेल ना तिथल्या आमदाराला पण मी निवेदन देणार आहे की तुमच्या इथं जर असं घडत असेल तर लक्ष द्या. या लेकरांचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? त्या लेकरांना काय अरे मूर्खपणा लावलाय? तुम्ही बीडचे आहेत का म्हणून त्यांना रूम फ्लॅट भेटत नाहीये? मी स्वतः उद्या शोध लावणार आहे त्या मुलांचा. मी स्वतः तिथल्या त्या भागातल्या आमदाराला भेटणार आहे. मला आहे ना देवेंद्र फडणवीस यांचा राग यायला लागलेला आहे, तू काही म्हण, मला देवेंद्र फडणवीस यांचा भयंकर राग येतोय. हे का बरं त्या जातीयवादी किड्यांना आतमध्ये टाकत नाहीत, ज्यांनी एवढी जातीय दंगल पेटवणं लावली, एवढं वातावरण नासवणं लावलं? काय माहिती, मलाच कळत नाहीये का बरं फडणवीस साहेब त्यांना भूमिका घेता येऊन नाही राहिली. आणि नसन जमेत ना <clears throat> मला वाटतं शिंदे साहेबांच्या ताब्यात तुम्ही देऊन टाका, किंवा गृह खातं तरी द्या, स्किप करून टाका, बघू नका यांच्या बातम्या. मीडिया ना मीडियाला बॅन करा सगळ्या मीडियाला. तो जोपर्यंत मीडियाची टीआरपी घसरत नाही ना सगळ्या, तोपर्यंत मीडिया असं खोटं वागणं सोडणार नाही, लक्षात ठेवा. यांना फक्त बीड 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 जालना बीड, दुसरं काहीच नाही. हा, ती आंतरवाली सराटी बीड, आंतरवाली सराटी बीड, याच्या पलीकडे या मीडियाला दुसऱ्या बातम्याच नाहीये महाराष्ट्रामध्ये लावायला, अजिबात नाही.